हाय एव्हरीवन, मी radhika pawar माझ्या परत एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचे स्वागत आहे. तुम्हाला तर माहिती आहे की आता श्रावण महिना सुरू झालेला आहे आणि आज श्रावण महिन्यातील पहिला सोमवार आहे. तसं पाहायला गेलं तर video टाकायला थोडा लेटच झाला, परंतु चला म्हटलं आज थोडा वेळ आहे, त्यामुळं एडिटिंग पण केली आणि अपलोड पण केला. तर आज मी कशा प्रकारे पूजा केली हेच मी तुम्हाला दाखवणार आहे. सुरुवातीला सकाळी उसळ वगैरे सर्व फराळाचं करून घेतलं आणि त्यानंतर ह्यांनी नाश्ता करून ऑफिसला गेले, कारण की सोमवार रात्री सोडायचा होता, त्यामुळं फराळ बनवला होता. त्यानंतर लगेचच पूजेसाठी ताट काढलं होतं. ताटामध्ये बघा मी एवढं सारं घेतलेलं आहे. पंचामृत घेतलेलं आहे, फुले घेतलेली आहेत, भस्म घेतलेला आहे, वस्त्र, बेल, शिवमूठ तांदळाचे आहे म्हणून तांदूळ पण घेतलेले आहेत, पंचारती घेतलेली आहे आणि फळे, एवढं सारं घेतलेलं आहे ताटामध्ये. आणि त्यानंतर लगेचच आपल्याला पूजेला सुरुवात करायची आहे. एका ताटामध्ये मी महादेवाची पिंड घेतलेली आहे. महादेवाला ताटामध्ये छान असं स्वच्छ करून ठेवलं होतं आणि त्यानंतर लगेचच त्याचा महादेवांचा जलाभिषेक करून घेतला. महादेवाचा जलाभिषेक केल्याच्या नंतर जे पंचामृत मी तयार केलं होतं त्यानेही आपल्याला अभिषेक करायचा आहे. पंचामृतामध्ये मी मोहळाचा मध, दूध, दही, तूप आणि साखर एवढं सारं टाकलं होतं. तेच मिक्स करून ठेवलं होतं अगोदर, त्यामध्ये तूपही मी ॲड केलं होतं. तेवढ्या सगळ्याचा पंचामृताचा अभिषेक करून घेतला आणि त्यानंतर लगेच जलाभिषेक करून घेतला.
महादेवांचा
महादेवाचा जलाभिषेक आणि पंचामृत अभिषेक आणि सगळी पूजा करत असताना ओम नमः शिवायचा जप आपल्याला चालूच ठेवायचा आहे. ओम नमः शिवायचा जप करत करत आपल्याला ही पूजा करायची आहे. सुरुवातीला महादेवाला कुंकू लावून घेतलं, त्यानंतर लगेचच हळदी लावून घेतली. ज्या ठिकाणी पार्वती मातेचं स्थान असतं त्या ठिकाणी हळदी कुंकू लावून घेतलेलं आहे आणि त्यानंतर लगेचच आपल्याला महादेवाला भस्म लावून घ्यायचं आहे. हे पाहू शकता तुम्ही, हा भस्म आहे. आणि त्यानंतर लगेचच तो मी महादेवाला लावला. सुरुवातीला पिंडीवरती ओम काढलेला आहे आणि बाजूच्या ठिकाणी मी भस्म लावून घेतलेला आहे. त्यानंतर लगेचच आपण महादेवाला प्रिय असणारं पांढरं फूल वाहिलेलं आहे. व्यवस्थित अशी फुलांची सजावट करून घेतलेली आहे. छान अशी महादेवाला फुलं वाहिलेली आहेत. महादेवाला पांढरं फूल हे खूपच आवडतं, त्यामुळं घरामध्ये जेवढे झाडाला फुले होते त्यातले थोडीसे फुलं मी महादेवाला वाहिलेली आहेत. आणि त्यानंतर लगेचच बेल वाहायला सुरुवात केली. बेल वाहायला सुरुवात करत असताना आपल्याला ओम नमः शिवायचा जप करायचा आहे. 108 बेलपत्र आपल्याला महादेवाला वाहायचे आहेत, तेही जापासोबत. त्यानंतर लगेचच आपल्याला हा बेल पूर्ण वाहून घ्यायचा आहे. माझाही बेल वाहणं चालूच होता, तोही मंत्रजाप करत करत ओम नमः शिवायचा जाप करत करत मी 108 बेल महादेवांना वाहून घेतला.
आणि त्यानंतर समोरची पूजा करायला सुरुवात केली. 108 बेल हा माझा वाहून झाला आणि त्यानंतर लगेचच महादेवांना धोत्र्याचं फूल वाहिलं आणि ते वाहिल्याच्या नंतर लगेच धोत्र्याचं फळही वाहिलं, कारण की ते महादेवाला अत्यंत प्रिय आहे. त्यानंतर लगेचच पांढरी फुलं वाहून घेतली आणि त्यानंतर आपण जी वस्त्र बनवलं होतं त्याला फक्त भस्म लावायचं, हळदी कुंकू लावायचं नाही. त्यामुळं मग नंतर वस्त्र वाहून घेतलं. वस्त्र वाहून झाल्याच्या नंतर आपल्याला देवाला फळं ठेवायची होती. जास्वंदीचं फूल वाहिलं आणि त्यानंतर फळं ठेवायला घेतली. सुरुवातीला मी सीताफळ देवाला ठेवलं आणि त्यानंतर लगेचच एक सेब ठेवला आणि थोडीशा खजूर ठेवल्या. जेवढे घरामध्ये उपलब्ध फळं होती तेवढे वाहिले तरी चालतील. एखादं फळ असलं तरी चालते किंवा
किंवा खडीसाखर असली तरी चालतं. असं काही नाही की फळच असावं किंवा काही वेगळं असावं. त्यामुळं आपण घरामध्ये जे असेल अवेलेबल तेही ठेवू शकतो. त्यानंतर लगेचच अगरबत्ती लावून घेतली आणि धूपही लावून घेतला. छान अशी पूजा झाली आणि त्यानंतर लगेचच आपल्याला शिवमूठ व्हायची आहे. आजची तांदळाचे शिवमूठ होती, त्यामुळं मग आज तांदळाची शिवमूठ वाहून घेतलेली आहे. 3 वेळेस आपल्याला ही शिवमूठ वाहून घ्यायची आहे.
ओम नमः शिवायचा जाप करत करत आपल्याला ही शिवमूठ वाहून घ्यायची आहे. आणि त्यानंतर लगेचच बघा किती छान अशा प्रकारे आपली पूजा संपन्न झालेली आहे. त्यानंतर लगेचच आपल्याला आरती करून घ्यायची आहे. आरतीसाठी मी पंचारतीमध्ये आरती लावून घेतली आणि त्यानंतर लगेचच कापूरही लावलेला आहे. छान अशी आरती करून घेतली आणि आरती झाल्याच्या नंतर लगेचच सायंकाळच्या स्वयंपाकाची तयारी करून घ्यायची होती. सायंकाळी स्वयंपाक करत असताना सुरुवातीला मुळ्याची भाजी बनवली होती. एका कढईमध्ये तेल घेतलं आणि त्यानंतर लगेच त्यामध्ये मोहरी, जिरे आणि लसणाची पेस्ट घेतली आणि ती मस्त अशी तळून घेतली. त्यानंतर लगेचच मुगाची डाळ भिजत घातली होती, तीही त्यामध्ये ॲड केली आणि छान पाणी सुकेपर्यंत त्याला व्यवस्थित असं हलवून घेतलं. छान जोवर पाणी सुकत नाही तोवर आपल्याला ती हलवून घ्यायची आहे. आणि त्यानंतर लगेचच त्यामध्ये हळदी आणि लाल तिखट मिसळून घ्यायचं आहे. छान असं मिक्स केल्याच्या नंतर आपल्याला त्यानंतर शेवटी आपल्याला मुळा सोडायचा आहे आणि कोथिंबीर हे दोन ॲड करायचे आहे. त्यामुळं व्यवस्थित असं हलवून घेतलं आहे. व्यवस्थित हलवून झाल्याच्या नंतर आपल्याला त्यामध्ये मुळा ॲड करायचा आहे, जो की मुळा मी खिसून घेतला होता अगोदर आणि स्वच्छ पाण्याने 2 वेळेस धुवून घेतला होता. तो मुळा मी त्यामध्ये ॲड केल्यानंतर त्यावर बारीक कट करून कोथिंबीर टाकली आणि ते मिक्स करून घ्यायचं आणि 5 मिनटं त्याला होऊ द्यायचं. 5 मिनटं झाल्याच्या नंतर आपली मुळ्याची भाजी बनवून रेडी होते. मुळ्याची भाजी बनवून घेतली आणि त्यानंतर लगेचच आपल्याला बाकीचा स्वयंपाक बनवून घ्यायचा होता. बाकीच्या स्वयंपाकामध्ये वरण भात पोळी बनवली होती आणि मुळ्याची भाजी एवढं आज बनवलं होतं. त्यानंतर लगेचच देवाला अगरबत्ती लावली. अगरबत्ती लावून देवाला नैवेद्य वगैरे दाखवून घेतला.
सो अशा प्रकारे मी आज पहिल्या सोमवारची पूजा केलेली आहे. video आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट करायला विसरू नका. जाता जाता चॅनलला सबस्क्राईब करून जा. असेच नवनवीन video पाहायचे असतील तर कमेंटमध्ये नक्की सांगा. चला तर मग पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.